कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक, राजीनामा देण्याची मागणी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे नेहमी वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य करत असतात. त्यांचा विधानसभेत जंगली रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी नंदुरबारमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून होत आहे. मंत्री माणिकराव कोकाटे नेहमी शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करत असतात. कृषीसारख्या संवेदनशील आणि महत्त्वाच्या मंत्रिपदाची जबाबदारी कोकाटे यांना सांभाळता येत नसल्याने त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून होत आहे. सरकारने कोकाटेंच्या संदर्भात भूमिका घेतली नाही तर राष्ट्रवादीकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा अध्यक्ष निलेश पाटील यांनी दिला आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.